Digital Grammar या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला पाहूयात शब्दयोगी अव्यय कशाला म्हणायचं ते. त्याच वाक्यातील शब्दाला जोडून येणाऱ्या व दुसऱ्या शब्दाशी संबंध दर्शविणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, खुर्ची मागे कपाट आहे. या वाक्यातील मागे हा शब्द खुर्ची या मूळ शब्दाला जोडून आला आहे. त्यामुळे वाक्यातील खुर्ची या शब्दाचा आहे या शब्दाशी संबंध जोडला आहे. याची आपण अजून उदाहरणे पाहू शकतो. मुलांकडे झाड.